नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. breakingnews, शिक्षकांना दररोज अडीच तास जादा काम, सीईओचे आदेश. या संदर्भामध्ये टायटल आहे, शिक्षकांना रोज द्यावे लागतील अडीच तास जादा काम, सीईओचे आदेश. त्याप्रमाणे बातमीचे टायटल आहे आणि स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. शिक्षकांना रोज द्यावे लागतील अडीच तास जादा तास, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या वाढीसाठी सीईओचे आदेश, एक मार्च पासून अंमलबजावणी सुरू. Extra teaching hours. Lokmat news network Dhule मार्फत ही न्यूज प्राप्त झाली असून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व माध्यमाच्या शिक्षकांचे किमान तास निश्चित करण्यात आले आहेत. या नवीन पत्रानुसार शाळा व्यति शाळेच्या व्यतिरिक्त शिक्षकांना दररोज अडीच तास जादा काम द्यावे लागणार आहे. याची अंमलबजावणी एक मार्च पासून करण्यात येणार असल्याचे जिल्हा आदेश हे मुख्य कार्यकारी अधिक मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांनी काढलेल्या पत्रकात नमूद केले आहे. बालकाच्या मोफत व सक्तीच्या अधिनियमाप्रमाणे शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊ च्या अन्वये शिक्षकांना प्रत्येक आठवड्यातील शाळेतील कामाचे तास व शाळेबाहेरील कामाचे तास, चिंतन व अभ्यासाचे तास निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये प्रत्येक शिक्षकासाठी दररोज आठवड्याला पाठाची तयारी करण्यासाठी अध्यापनाचे पंचेचाळीस तास निश्चित केले आहेत. यात शाळा ही दररोज यात शाळाबाहेरील चिंतन व अभ्यासाच्या पूर्वतयारीसाठी पंधरा तास व प्रत्यक्ष शाळेतील शिकवण्याचे काम तीस तास असा समावेश असेल. पाठाची तयारी करण्यासाठी दररोज दीडशे मिनिटे म्हणजे अडीच तास देणे अत्यावश्यक असल्याचे पत्रकात म्हटले आहे. दरम्यान एक मार्च ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेरपर्यंत शाळेचे वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी सात ते बारा पंचेचाळीस तर शनिवारी सकाळी सव्वा सात ते साडे अकरा अशी राहील. मात्र शिक्षकांना सोमवार ते शुक्रवार सकाळी साडे सकाळी सात ते दुपारी तीन पंधरा म्हणजेच शनिवारी सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत काम करावे लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून शिक्षकांना अडीच तास हे शिक्षकांच्या पाठासाठी मुद्द्यानिहाय माहिती संकलित करावी. त्याचबरोबर अध्ययन आणि अध्यापनाचे साहित्य तयार करावे, पाठाचे टाचन तयार करणे व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या नोंदी तंत्र विकसित करणे, प्रत्यक्ष मूल्यमापन करणे व मुलांच्या शिकवण्याच्या दृष्टीने चांगले ज्ञानयुक्त पुस्तके वाचणे व अभ्यासात च्या मागे लागणे अशा प्रकारे मुलांना प्रगत करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आदीचा समावेश आहे. अध्यापनाचे तास व कामाचे तास कामाच्या तासासाठी असलेली कोणत्याही परिस्थितीत हे कमी होणार नाहीत आणि प्रभावी अंमलबजावणी करावी असे चारही तालुक्याच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवलेल्या पत्रात स्पष्टपणे नमूद केलेले आहेत. या संदर्भात शिक्षक संघटनेने या विरोधात अस्त्र उपसले असून ते उपयोगी झालेले नाहीत आणि नवीन शैक्षणिक धोरणाचा हा उपक्रम राबवावा लागेल आणि जिल्हा परिषदेने चे शिक्षकांचे म्हणणे आहे. तर शैक्षणिक वर्ष अवघे दोन महिने शिल्लक असताना त्यात आगामी काळ हा उन्हाळ्याचा आहे, त्यामुळे अशा कडक उन्हात शिक्षकांना जादा काम करायला लावणे म्हणजे योग्य नाही. अशा शैक्षणिक वर्षा येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी झाली असती तर त्याचा जास्त लाभ झाला असता, असंही शिक्षकांच्या तयारीला वेळ मिळाला असता. असेही काही विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी आरटीई अंतर्गत शिक्षकांना आता रोज अडीच तास जादा काम करावे लागणार आहे. त्यामुळे यापूर्वी शिक्षक आठवड्यातून तीस तास काम करत होते, आता पंचेचाळीस तास काम करावे लागेल. याची अंमलबजावणी येत्या एक मार्च पासून सुरू करण्यात आली असून शुभम गुप्ता मुख्य जिल्हाधिकारी यांनी जिल्हा परिषद धुळे येथून हे बातमी दिली असून शिक्षण विभागाचे शिक्षकांचे मानसिक स्थितीचा विचार न करता अतिशय घाईघाईने घेतलेला हा निर्णय व विचार करून न विचार करून निर्णय घेतला असता तर त्याचे निश्चित स्वागत केले असते. असे असून या निर्णयाचा फेर विचार व्हावा, या निर्णयाची फेर अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारचे म्हणणे राजेंद्र पाटील जिल्हा अध्यक्ष धुळे यांनी स्पष्ट मत मांडले आहे. आणि हीच बातमी ही लोकमतला आलेली आहे आणि लोकमतला आलेल्या बातमीचे स्पष्टीकरण आपण केलेले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.